छत्रपती शाहू महाराज विरोधात आता समरजित घाटगे यांची शक्यता. लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने kolhapur जिल्ह्यात राजकीय समीकरणे बदलण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडीकडून kolhapur मतदारसंघासाठी श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांची उमेदवारी निश्चित मानली जात आहे. ही जागा महायुतीसाठी अवघड मानली जाते. भाजपसाठी लोकसभेची एक एक जागा महत्त्वाची आहे. त्यामुळे त्यांनी उमेदवारी बदलण्याचा नवा राजकीय डाव टाकला आहे. शिवसेना शिंदे गटाचे संजय मंडलिक यांची उमेदवारी बदलण्याची व्यूहरचना आखली आहे. महाआघाडीची उमेदवारी श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांना मिळणार म्हटल्यावर छत्रपती शाहू महाराज यांच्या जनक घराण्यातील भाजपचे नेते समरजित घाटगे यांनाच निवडणूक रिंगणात उतरवण्याचा प्रस्ताव दिला आहे. संजय मंडलिक यांना राज्यसभेवर घेण्याबरोबर मंत्रिपदाची ऑफर केली आहे असे समजते. पण खासदार मंडलिक यांनी आपण तगडा उमेदवार आहे असे सांगत गुरुवारी दिल्लीतील बैठकीत अमित शहांच्याकडे समरजित घाटगे यांचा प्रस्ताव दिला आहे. राजघराण्यातील दोन मातब्बरांमध्ये लढत होण्याची शक्यता आहे.